आणि एक ब्रेकिंग बातमी येते हिंगोलीमधून. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या ओबीसी सेलच्या पदाधिकाऱ्यांची यादी आता प्रकाशित करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याण आखाडे यांच्या मान्यतेने नियुक्त्या या करण्यात आल्यात. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष BD Bangar आणि ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष विकी देशमुख यांच्या नियुक्तीपत्रावर या नियुक्त्या करण्यात आल्यात. त्यामुळे हिंगोलीमध्ये अजित पवार गटाची ताकद आता वाढताना पाहायला मिळते. या केलेल्या नियुक्त्या यापुढील प्रमाणे: अमोल गीते जिल्हा उपाध्यक्ष हिंगोली, अविनाश राठोड जिल्हा उपाध्यक्ष हिंगोली, संदीप मुंडे जिल्हा सरचिटणीस हिंगोली, कृष्णा शिंदे तालुका अध्यक्ष हिंगोली, प्रसाद राऊत तालुका अध्यक्ष वसमत, गजानन सारंग उपतालुका अध्यक्ष वसमत, विजय सांगळे तालुका अध्यक्ष औंढा नागनाथ, गणेश घुगे उपतालुका अध्यक्ष औंढा नागनाथ, रुपेश ढेंग शहर अध्यक्ष ओबीसी सेल औंढा नागनाथ, गोपाल गडगे तालुका अध्यक्ष ओबीसी सेल कळमनुरी अशा या नियुक्त्या ओबीसी सेलच्या या नियुक्त्या करण्यात आल्यात. ओबीसी सेलचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे हिंगोली जिल्हा अध्यक्ष विकी देशमुख यांच्या नियुक्तीपत्रावर या ओबीसी सेलच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या आता करण्यात आल्या. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद आता हिंगोली जिल्ह्यामध्ये वाढताना पाहायला मिळते.